मागच्या काही दिवसांपासून सत्यपाल मलिक देशभरात चांगले चर्चेत राहिले आहेत. 2019मध्ये पुलवामाच्या झालेल्या हल्ल्याबद्दल त्यांनी केलेला गौप्यस्फोट, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीवर जोरदार थेट टीका, गृहमंत्री अमित शाह यांच्यावर टीका, राहुल गांधींनी सत्यपाल मलिकांची घेतलेली भेट आणि मुलाखत अशा अनेक गोष्टीमुळे ते चर्चेत राहिलेले आहेत. राजकीय त्यांची चर्चा झालेली आहे. आता त्यांच्याविषयी देशभरात चर्चा होण्याचं कारण म्हणजे त्यांच्या घरावर CBIने छापेमारी केली, त्याबद्दल त्यांनी ट्विट करून माहितीही दिली. यामुळे ज्यांची चर्चा पूर्ण देशभरात केली जाते. अलीकडे ED CBIची छापेमारी चांगलीच चर्चेत असते. विरोधकांकडून सरकारवर या सरकारी यंत्रणांचा गैरवापर केल्याचा आरोप केला जातो. आता यामध्ये सत्यपाल मलिकांच्या घरी छापेमारी यामुळे चर्चा जोरदार सुरू झाली. ही छापेमारी का झाली, नेमकं प्रकरण काय आहे आणि सत्यपाल मलिक यांच्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. सत्यपाल मलिक हे जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल आहेत. ते जेव्हा राज्यपाल होते तेव्हा 2019मध्ये पुलवामा हल्ला झाला होता. त्याविषयी अलीकडेच सत्यपाल मलिक यांनी सरकारवर मोठे आरोप केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यावर आरोपाची टीकेची झोड यावेळी सत्यपाल मलिक यांनी केली होती. त्यामुळे ते चांगली चर्चेत आले होते. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीवरही त्यांनी टीका केली आणि आत्ता जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्या घरी CBIने छापेमारी केली असल्याची माहिती समोर आली आहे. जम्मू काश्मीरमधील किरू जलविद्युत प्रकल्पाशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणी CBIने ही छापेमारी केली आहे. CBIने सत्यपाल मलिक यांच्या घरासह जम्मू काश्मीरमध्ये 30 ठिकाणी छापे टाकले आहेत. किश्तवाडमधील चिनाब नदीवरील प्रस्तावित किरू जलविद्युत प्रकल्पाच्या उभारणीसाठी 2019मध्ये 2200 कोटी रुपयांच्या बांधकामाचं कंत्राट देण्यात आलं. कथित भ्रष्टाचार झाल्याचं प्रकरण आहे. सत्यपाल मलिक यांनी ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल असताना ज्यावेळी जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा होता त्यावेळी किरू जलविद्युत प्रकल्पाशी संबंधित 2 फाईल्सना मंजुरी देण्यासाठी 300 कोटी रुपयांची लाच देण्याचा प्रयत्न झाला होता असा दावा सत्यपाल मलिक यांनी केला होता. सत्यपाल मलिक 23 ऑगस्ट 2018 ते 30 ऑक्टोबर 2019 मध्ये जम्मू काश्मीरमध्ये राज्यपाल होते. CBIनं गेल्या महिन्यात किरू जलविद्युत प्रकल्पाशी निगडीत प्रकरणात जम्मू काश्मीरमध्ये 8 ठिकाणी छापे टाकले होते. CBIनं गेल्या छापेमारीत 21 लाख रुपयांची रोख रक्कम आणि डिजिटल उपकरणं, संगणक, मालमत्तांची कागदपत्र जप्त केली होती. चिनाब खोरे वीज प्रकल्पाचे माजी अध्यक्ष Naveen Kumar Chaudhary, MS Babu, MK Mittal आणि अरुण कुमार मिश्रा पटेल इंजिनिअरिंग लिमिटेडच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चौधरी 1994च्या बॅचचे जम्मू काश्मीरचे केडरचे IAS अधिकारी आहेत. दरम्यान सत्यपाल मलिक हे 2019मध्ये 14 फेब्रुवारी रोजी पुलवामा येथे CRPFच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला केला त्यावेळी जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते.
सत्यपाल मलिक यांनी 17 ऑक्टोबर 2021 रोजी राजस्थानच्या झुंझुनू येथे एका कार्यक्रमात सांगितले होते की जम्मू काश्मीरचे राज्यपाल असताना त्यांना कोट्यवधींची लाच देऊ करण्यात आली होती. त्या दरम्यान दोन फाईल्स त्यांच्याकडे आल्या होत्या. त्यापैकी एक मोठा उद्योगपती आणि दुसरा मेहबूबा मुफ्ती आणि भाजपा आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेल्या व्यक्तीचा होता. त्यात घोटाळा झाला असल्याचं त्यांच्या सचिवांनी सांगितल्यानंतर त्यांनी दोन्ही सौदे रद्द केले असल्याचं मलिक यांनी सांगितलं होतं. दोन्ही फायलींसाठी आपल्याला 150-150 कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती असंही मलिक म्हणाले होते. मलिक म्हणाले की मी म्हणालो होतो की मी 5 कुर्ता पायजामा घेऊन आलो आहे आणि तेच घेऊन निघेन. सीबीआयने विचारल्यावर मीही ऑफर देणाऱ्यांची नावे सांगेन. अशा प्रकारे आता त्यांच्या घरावर सीबीआयने छापेमारी केल्याने ते पुन्हा चर्चेत आले आहे. सीबीआयची छापेमारी नेमकी तुम्हाला काय वाटते याबद्दल विरोधक जी टीका करतात, पंतप्रधानावर सरकारवर टीका करणाऱ्यावर छापेमारी होत असते, हे खरंच खरं आहे का यावर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.